नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी मी वडे बनवते, मटार वडे. कोणकोणतं साहित्य वापरणार आणि कसे बनवणार पाहूया मटार वडे. प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा, आपली रेसिपी अजिबात चुकणार नाही. पाहूया मटार वडे रेसिपी. एक वडा कट करून दाखवते मी. पहा, मटार वडे असे बनवलेले आहेत. पाहिजे का मटार वडे रेसिपी? पहा तर मग. मटारचा सीझन असेल तर मटार वडे आपण बनवू शकतो. या कपनी मी 1.5 कप मटार बॉईल करून घेतलेले आहेत. आणि मटार बॉईल करताना मी ओव्हर कुक बॉईल केले नाही आणि जितकं लागेल तितकंच पाणी घालून मटार मी बॉईल करून घेतले, म्हणजे हिरवे वाटाणे. हे मी आता बाजूला ठेवते. वडे बनविण्यासाठी मी मसाला बनवून घेते. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा चिरलेला आलं, 1 चमचा सोललेला लसूण, कोथिंबीर. हा मी वड्यासाठी मसाला वाटून घेते. पाण्याचा वापर न करता मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून तयार आहे. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. भाजी बनवते. या चमच्याने 3 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडी कढीपत्त्याची पानं. हा वाटलेला मसाला. गॅसची फ्लेम लो ठेवून मी मसाला परतून घेते. एक फ्लेवर ना ह्या वड्यामध्ये ना ह्या मसाल्याचाच येणार आहे बरं. इतका सुंदर फ्लेवर येतो ना. असा मसाला तुम्ही खरंच वाटून त्यामध्ये ॲड करा, खूप छान वडे होतात. बॉईल केलेले मटार अर्धा चमचा लाल तिखट. मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. हिरवी मिरची आवडत असेल तुम्हाला तर मी जो मसाला बनवला ना त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मसाले मिक्स करते मटारमध्ये. वडे बनवण्यासाठी जी मी भाजी बनवते त्यावर आता झाकण ठेवायचं नाही, भाजी ओलसर होईल. मी मसाले आणि मटार व्यवस्थित परतून घेतलेले आहे 3 ते 4 मिनटं, कारण मटार बॉईल केलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर. भाजी तयार आहे. ही भाजी मी आता थंड करून घेते. भाजी थंड झालेली आहे. थोडी मी त्याला मॅश करून घेते. मॅशरने मॅश केली ना तरीही चालेल. मॅश केलेली भाजी. वडे कोणत्या शेपमध्ये बनवायचे? तुम्हाला जर चपटे वडे बनवायचे असतील तर तुम्ही असे चपटे वडे बनवू शकता. जर गोल वडे बनवायचे असतील तर तुम्ही गोल वडे बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वडे बनवू शकता. मी थोडे चपटे वडे बनवते आणि सहज बनवता येतात बरं. मी अशा शेपमध्ये वडे बनवते. आपण बटाटे वडे तळतो किंवा कोणते वडे आपण तळतो, बनवण्यासाठी बॅटर आपण बेसन म्हणजे चणा डाळ पीठ वापरतो. मी आज त्यामध्ये एक व्हेरिएशन करते. या कपनी 1 कप पूर्ण भरून मूग डाळ मी धुवून मी मूग डाळ 4 तास भिजत ठेवलेली आहे आणि व्यवस्थित मूग डाळ भिजलेली आहे. आज या मूग डाळीचं बॅटर बनवून मी आज वडे बनवणार आहे बरं. ही मूग डाळ मिक्सरला वाटून घेणार आहे, पण यातलं मी सगळं पाणी काढून घेणार आहे. पाणी काढून मूग डाळ मिक्सरला बारीक वाटून घेते. बॅटर तयार आहे मूग डाळीचं वाटून. बॅटरमध्ये पाव चमचा हळद, बॅटरपुरतं चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर. बॅटर मिक्स करते. भाजलेल्या जिऱ्याची पावडर असेल तर बॅटरमध्ये वापरू शकता, काहीच हरकत नाही. आणि बॅटर जास्त सैल करायचं नाही, लागलं तर थोडं मी पाणी यामध्ये ॲड करेन. थोडं पाणी.
बॅटर सैल झालं, वडे फुटण्याची शक्यता आहे, म्हणून बॅटर सैल करायचं नाही. बॅटर तयार आहे. वडे डीप करते बॅटरमध्ये. हे पहा, वडे फ्राय करण्यासाठी तेलात सोडते. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. वडे मी छान असे फ्राय करून घेते. आता या वड्यामध्ये ना दोन टेस्ट मिळणार आहे, एक तर मूग डाळीची आणि मटारची. असे हे वडे आहेत, तुम्ही पाहू शकता. क्रंची होणार आहेत वडे, कारण मूग डाळ आहे ना ती फ्राय केल्यानंतर क्रंची लागते, म्हणून हे वडे क्रंची होणार आहेत. तुम्ही पाहू शकता वडे फ्राय करून तयार आहेत. ही व्हेरिएशन रेसिपी आहे मैत्रिणींनो. खरंच जर तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि बनवायची असेल तर खूप सोपे आपण बनवू शकता. अशा नवीन नवीन रेसिपीनं world of shobha चॅनलवर मी अपलोड केलेले आहे. आणखी नवीन रेसिपी मी world of shobha चॅनलवर घेऊनच येणार आहे. आणि कोथिंबिरीची चटणी, याबरोबर कोथिंबिरीची चटणी मी बनवलेली आहे खाण्यासाठी. आपण ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवू शकता, काहीच हरकत नाही. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.